अरे रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे.
में तेरे उड़ते बाल, आजा रंग दूं दोनों गाल. अरे सारा रा रा कबीरा सारा रा रा.
इतना मजा क्यों आ रहा है, तूने हवा में भांग मिलाया.
शिवाजी पार्कमधील छत्रपती शिवाजी महाराज या कॉम्प्लेक्समधील सर्व रहिवाशांतर्फे व आपल्या होळीचा सर्व रहिवाशांना, सर्व भाविकांना, सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा. Happy Holi! Kudal, Kudal, Kudal.
इतना मजा क्यों आ रहा है, तूने हवा में भांग मिलाया.
रंगपंचमीचा सण Kudal शहरात मोठे, ऐकू येते ना? रंगपंचमीचा सण फार उत्साहात आणि सर्व पक्ष एकत्र येऊन इकडे रंगात रंग आम्ही न्हावून घेतोय. इथे कुठलाही पक्ष वगैरे आज सर्व बाजूला ठेवलेला आहे, सर्व राजकारणात बाजूला ठेवलेलं आहे. आज फक्त रंगपंचमीचा सणाचा उत्साह साजरा करायचा एवढंच आपलं ध्येय आहे.
काका,
आजच्या या होळीच्या धुळवडीच्या दिवशी, रंगपंचमीच्या दिवशी एक सगळे मतभेद, सगळे वैरत्व विसरून सगळे एकत्र येतात आणि रंगात न्हावून जातात, आनंदाच्या रंगात न्हावून जातात. ही परंपरा या महाराष्ट्रातल्या या गावाची आहे, ती जोपासण्याचं काम आम्ही सातत्यानं करतो आणि त्यामुळे या आनंदात, या रंगाच्या आनंदात सगळ्यांनीच न्हावून घ्यावं आणि आतलं मैत्रीत्व जपावं असं.
रे होली है, रे होली है, रे होली है. गाँव का सारा लोग लुगाई लगा तू प्रेम का गुलाल. मेरे पीछे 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 क्यों आए, तेरा जिया जिया क्यों धड़काए? जाने जाने, don't touch my body. ये होली आइए होली.
मस्ती वाली कोली है, रंग भरी तेरी चोली है, है इश्क मजाजी आज
अरे रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे.
आज होळीचा सण आहे. सगळ्यांना रंगपंचमीच्या शुभेच्छा. हा रंगाचा दिवस, जुन्या काही गोष्टी असतील तर विसरून नव्याने सुरुवात करून आयुष्यात नवीन रंग तुमच्या भरण्यासाठी हे शुभेच्छा, रंग हा खेळला जातो. त्यामुळे सर्वांना रंगपंचमीच्या शुभेच्छा. हॅपी होळी!
तर आज आम्ही इथे वक्रतुंड संकुल मध्ये सगळे आमचे सगळे या फ्लॅटमध्ये राहणारे व्यक्ती सगळे जमलेले आहोत रंगपंचमीकरिता. दरवर्षी आम्ही हा असा सण हा जोरदार मोठ्या ह्याच्यात साजरा करतो. यावर्षी देखील आम्ही मोठ्या संख्येने जमून हा असा सण साजरा करत आहे आणि त्याबद्दल आम्ही वक्रतुंड संकुलमध्ये सगळ्या माणसांतर्फे आणि आमच्या पूर्ण ह्या सोसायटीतर्फे सगळ्यांना रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.
में तेरे उड़ते बाल, आजा रंग दूं दोनों गाल. अरे सारा रा रा कबीरा सारा रा रा.
इतना मजा क्यों आ रहा है, तूने हवा में भांग मिलाया.
रंग भर के चुनर तूने होली को सर पे, भांग में झूमे सारे भांग रगड़ के.
इतना मजा क्यों आ रहा है, तूने हवा में भांग मिलाया.
देखे झुमके लगा दे चार ठुमके, छोरे नाचे जमके रे. दिल के सारे मंत्र रटके, तेरी खोज में दर दर भटके, छोरा सा पटकू लटके सारा रा.
रे होली आ होली आ होली है, गाँव का सारा लोग लुगाई लगा तू प्रेम का गुलाल.
अरे रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.